नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आज राज्याचा अर्थसंकल्पीय बजेट जो आहे हा सादर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ह्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये माननीय अजित पवार जे आहेत यांनी हा बजेटमध्ये मागेल त्याला कृषी सौर पंप अशा प्रकारची एक मोठी योजनेची घोषणा केलेली आहे. आणि मित्रांनो, 8,50,000 कृषी सौर पंप हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये माननीय अजितदादा पवार यांनी कोणकोणती घोषणा केलेली आहे ही सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवर प्रेस करून ठेवा. तर चला तर बघूया अजितदादा पवार काय म्हटले आहे.
शेतकऱ्यांच्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. या योजनेअंतर्गत 8,50,000 नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येतील. pm kusum योजनेअंतर्गत यावर्षी 1 लाख सौर पंप स्थापनेचे उद्दिष्ट असून त्यापैकी 78,757 पंप आतापर्यंत कार्यान्वित झालेले आहेत. राज्यात सर्व उपसा योजनांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी पुढील 2 वर्षात आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उपसा सिंचन योजनेअंतर्गत ग्राहकांच्यासाठी वीज दर सवलतीस 1 वर्ष मुदतवाढ देण्यात येईल. वीज सेवा उपलब्ध नसलेल्या राज्यातील सुमारे 37,000 अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देण्यात येणार आहे. वन्य प्राण्यांद्वारे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीला आळा घालण्यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्यात येणार आहे. या सर्व पर्यावरण स्नेही सौर ऊर्जा योजनांमुळे खनिज इंधनावरील अवलंबित्व कमी होऊन प्रदूषणात घट होईल, तसेच हरित ऊर्जा निर्मिती क्षेत्रात राज्य अग्रेसर होईल. सन 2024-25 या वर्षाकरता खर्चाकरता ऊर्जा विभागास 11,934 कोटीचा नियतव्यय प्रस्तावित आहे.